आता आला पाहिजे की नाही त्याच्यामध्ये?
बघ कड थांबा जरा, मला टाईट पकडू.
आता इथं झोकाळा बांधलाय झाडा फणसाच्या झाडावर आणि एक माहिती नाही.
हा, आता आता बसून
अरे झाड बघ ना, फणस कसा आहे ते,
आणि पडले तर पोपट माझा.
नाही पडायचे.
जिडवा फणस तो बघा.
मुलांना बसवत.
बसा पण अवतार.
इथं काय चाललंय? मम्मी अडकलाय. श्रवणला बसवला आता झोक्या झोक्या श्रवण आहे विराटला, विराट कोहलीला,
विराट. मला धोका दे की. अर्धा पाय बाहेरच येतोय.
हे थांब, सोड आता, काढ त्याला, उचल लवकर काढ, काढ वर, वरती घेतो थोडा, काढ.
मारा की गाठात असत. नको नको असू द्या.
विराट कोहली.
मग काढ त्याला, मला रशी बांधा येणार नाही.
का नाही येणार?
नाही.
बाबा तिथं वरती चढले तर रशी बांधायला.
उतर बघू कसं.
केला
अय्या,
केला मी.
तुम्ही मामा झोपून बघा.
बाबा खाली येते तिथं.
पप्पा झोपले तर खालती टेकेल.
मग अशी इथं बांधलेला आम्ही तिथं खाली टेकत होतो.
वाचूला काय जरा वाचू बस.
आता नाही ना यायचा खाली.
नाही आता नाही, ते जावं बघू. <laughs> नको बाबा.
अरे तुझा बसला तर कसं होईल?
काकी काकी
हा? तुझा नवरा बसला तर काय होईल?
नाही यायचा खाली, मजबूत आहे.
बघ बघ, तू बसून बघ बाबा. अरे चढणार कसा पण त्याच्यावर?
आम्हाला तर ठेवतील कोण.
गेली की बसायला असं कर.
तिथं आमचं घर.
हा तसंच बसायला लागेल त्याला.
नाही ना तुटणार ना ना.
मला काय माहिती आता तुझं किती वजन.
काकी बसलं.
बापरे, मला भीती वाटते नाही तर.
नाही तसंच, हो तसंच. मग ते काही गडी काही पाय वर घेतील मग झालं गेले.
हा बस बस, नाही
सर बाजू
तो मामा बघतायत.
तुटणार.
सर बाजू
माम
थांब सृष्टी.
थांब जरा.
सर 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 जरा.
ताणतोय की पाहिजे तेवढा तो खाली ताणतोय.
अरे डोल्या कसा बसायचा?
बसतील नाही हे होणार आहो, नाही तुटणार,
जा जा जातोय की वर.
नाही आता टेकणार नाही, थांब.
मजबूत आहे, मजबूत आहे.
अरे तुटायचं भीती वाटते बाबा याच्यात.
गप्पा, कशाला तुटतोय ते, तुटत
नाही हे तुटत नाहीत, मजबूत असत.
हे असं असं बसणार आहे वाटतं.
नाही ना हे ताणतो.
असं आता डोकं इकडे करा ना, असं तंगडी इकडे घ्या, झालं.
तो करायला येईल की करणार करल, मला जाऊ दे.
इथं डोकं येतात.
तिला नाना नाही ट्राय करायचं आता.
आणि मी पण.
बसवा दोघा दोघांना, काय नाही त्याला, त्याच्यात मस्त वजन पेलेल.
हा दोघं
मला पण
असं काहीतरी टाकलं पाहिजे,
मला पण
तिला पण टाका.
मुलांचे पाय जातात खाली.
हा
अरे उलट कुठे मामा,
नाना तिकडेच डोकं करा तिचं पण, दोघांचं एकाकडेच डोकं करा.
एक साईडलाच डोकं करा. श्रावणीला त्या साईडला टाका, त्या साईडला टाका श्रावणीला.
श्रावणीचा पाय गेला, श्रावणीचा पाय गेला, श्रावणीचा पाय.
तिकडे टाका तिकडे तिला. हा टाका तिकडे. श्रावणी तिकडे पाय घेईन, दोघं झोपा. करा तिकडे जरा.
श्रावणी घे की तुझ्या अंगाने इकडे ये की तू.
अरे तिकडं घे की असं पाय तुझं.
इथं झाले आता गर्दी.
हा मस्त झालं ना.
आता सृष्टीला आणि श्रवणला नंतर.
हा ए व्हिडिओ कर सृष्टी यांचा.
छान झाला आहे ना?
तुटला तर आम्ही पडू.
नाही तुटणार बाळा, मजबूत आहे.
कुठलं तरी काय खाली खालच्या खाली पडेल थोडंसंच आहे.
नाही पण तुटणार. ह्या रशा असल्या तुटत नाही मजबूत आहे.
हा. नाही थोडं ह्या मजबूत असतात. ह्याचे आहेत काय?
ते वाटतंय नरम पण तुटणार नाही, मजबूत आहे.
मी डोळे झाकून घेतो. बस बस. ए तिथे बस. आम्ही असे. ए तिथे
मम्मी, काकींना माहितीच नाही मी व्हिडिओ करत होते.
तिथे तिथे स्लो कर.
काय फास्ट फास्ट.
मी रडते इथं. मग सृष्टी बोलते काळी सृष्टी.
असू दे, दे ना.
सृष्टी बोलते.
दर हे घे. अजून काय वेगळं करायचं तुला? फोन करायचं आहे मला.
आता मी बसले जगा. जरा दे ना मम्मा, जरा.
जोरात. ठीक आहे, थांब, तिथनं नको.
आज तूच तर बोलले तो.
अजून किती जोरात? आता एवढी जोरात ते झोकाळा देत आहे.
थांब, इथनं दे. पाडशील मोबाईल. ए ते बघ अशी.
नाही पडणार.
ए थांब. ए थांब, ते बोलते काय पहिली पडू आम्ही.
बरं थांब सर. असं काय नाही पडू बिडू,
जोरात दे ना.
ॲडजस्टेबल आहे.
ए दे ना जोरात.
लगेच जोरात होतो का श्रवू? थांब की.
हो.
आजचे दिवस राहावंसं वाटतं झोपाळ्यावर.
हो का?
पण नको, माझा बर्थडे ना 2 दिवसांनी.
अरे पाय बाहेर नको काढू.
मम्मी, माझ्याकडे दाखव ना.
ए अजून जोरात ए पायावर.
माझा ना 2 दिवसांनी बर्थडे. आम्ही फिरायला जाणार आहे कुठे कुठे 2 जागेवर, ते तुम्ही व्हिडिओ मध्ये बघायचं.
हॅलो नमस्कार, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आमचा शेवटचा दिवस आहे राटणीमध्ये म्हणजेच बानसेवाडीमध्ये. आणि मी आता चाललेली आहे माझ्या कातवडीच्या आत्याकडे. आत्या म्हणजे शिरूबाबा आहेत जे आमचे, त्यांची बहीण. तर त्यांच्या घरी चाललेलो आहोत आता, कारण खूप दिवस झाले त्या पण मला बोलवत होत्या, पण मी सहसा ह्या साईडला येत नाही जास्त, म्हणून आता त्यांच्याकडे जाऊन येतो. तर आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत.
आई
हो, आईला सरप्राईज देऊया आपण जाऊन.
तिथलं बघितलं ना, एवढा लांबून दिसला.
हां,
हो
कशात आता गेट उघडेल तेव्हा येईन.
माझा हात आहे ते चटणीच.
ये की, ये बाळा. गाडी लावशील कुठे लावतोयस? काय म्हणताय, तब्येत पाणी कशी चालली?
काय नाही बघ, गावाला गेले 2-3 दिवस तिकडेच होते.
हां, कधी गेलेलो गावाला?
काल आले रात्री.
वरती गेलेलो मग?
नाही इकडे गेले होते ते आमच्या बाकीची बायको झाली ना,
हां हां,
तेव्हा मग
पिल्लू काय खातंय? आत्याला श्रवू खूप आवडतो म्हणून श्रवूला घेऊन आली मी येताना की आपण दोघं भेटून येऊया. आणि आता आत्या घेऊन चालले श्रवूला खाऊ घेण्यासाठी. ओळखतेस का मला? नाही का नाही ओळखत? अगं तुमच्याच गावची आहे मी. लपतेस. आता आत्या इथे माझ्यासाठी ज्वारी काढतायत. बोलतात आता आलीस इथे घरी, कशी रिकाम्या हातानं पाठवायचं. आणि मी अचानक आलेले, त्यांना काहीच माहिती नव्हतं की मी येणार आहे. फक्त सांगितलेलं की पाहुणे आल्यात म्हणून. तर त्यांचा जीव खूप हे होत होता की जेवली पण नाही, अशीच चालली आता. तर आणि मी पळत पळत भेटून आले त्यांना, कारण आम्हाला भीती होती की संध्याकाळपर्यंत पाऊस येईल आणि बाईकवरनं जाऊन यायचं खूप लांबचं पल्ल्यावरती होतं गाव, जवळ नव्हतं. तर त्यांनी मला आता ज्वारी दिली आणि आता मी परतीच्या प्रवासाला परत निघालेले आहे, कारण जसं की पाऊस येईल असं वाटलेलं, ढगाळ वातावरण झालेलं आहे या साईडला, पण नाही आला पाऊस आणि आम्ही व्यवस्थित घरी गेलेलो आहोत. आणि तसंच मला संध्याकाळची तयारी पण करायची होती, जसं की मी आज संध्याकाळी मुंबईला जाणार आहे. आमची सुट्टी संपलेली आहे, आता मुंबईला जायचं आहे आणि खूप सारी म्हणजे भराभरी बाकी होती, तर बोला आता निघूया. तर आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईला जाण्यासाठी, गाडीत बसलेलो आहोत. गावापासून थोडं लांब जावं लागतं म्हणून आम्ही इथे रिक्षा केलेली आहे. आता इथे श्रवूचं आणि माहीचं खूप रडणं चालू आहे, कारण दोघांनाही गाव सोडून जायचं नाही आहे. खूप रडारडी चालू होती, पण आता काय जायलाच पाहिजे, इथे जरा राहून जमणार नाही. आणि श्रवूला काय जिथे जायला त्याचा जीव लगेच विरघळून जातो, मग त्याला नाही सोडूसं वाटत. आणि इथे आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. ट्रॅव्हल्समध्ये आम्ही फायनली बसलेलो आहोत. आमचा प्रवास या टायमाला खूपच हेक्टिक झाला. जातानाही माझा खूप प्रवास म्हणजे गावाला येताना पण खूप हेक्टिक झालेला आणि आता जाताना पण तेच झालेलं आहे. तर चला तर मग भेटूया आता उद्याच्या आता मुंबईच्या ब्लॉग्समध्ये. मुंबईचे ब्लॉग्स नाही, जिकडे मी बाहेर जाणार आहे फिरायला ते ब्लॉग्स तुम्हाला आता बघायला मिळतील, कारण मी मुंबईला येऊन काही जास्त शूट केलं नव्हतं. मला 2च दिवसाची दोनच दिवस मी होते मुंबईमध्ये आणि त्या दिवसात मग माझं एडिटिंगचं पूर्ण व्हिडिओचं काम चालू होतं की जेव्हा मी गेले सुट्ट्यांमध्ये 28 तारखेला तेव्हा तो तुम्ही ते सगळं ते एन्जॉय करत होता ब्लॉग गावचे. तर आता उद्यापासून आपले येतील ते ब्लॉग येतील माझे फिरण्याचे, आम्ही जिकडे फिरायला गेलेलो ते ब्लॉग येतील. फायनली मी मुंबईमध्ये पोहोचलेले आहे. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. लाईक करायचा ब्लॉग आवडला असेल तर. भेटूया एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.